तर नमस्कार, सर्वात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन financial year 1 एप्रिलला सुरू होत आहे, तेव्हापासनं काही मेजर गोष्टींमध्ये चेंजेस होतात, त्यांच्यावरती आपण आता ओव्हरलुक करूया. खरं तर ह्या सर्व गोष्टींचे इफेक्ट्स हे आपल्या जीवनावरती दिसणार आहेत. एक खूप पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तो म्हणजे ज्यांची सॅलरी 12 लाखांपेक्षा कमी आहे त्यांना पुढल्या महिन्यापासून जे TDSचं डिडक्शन आहे ते दिसणार नाही. रिझन, 12 लाखांपेक्षा कमी सॅलरी आहे. खरं तर आता ते लिमिट 12,75,000 आहे, कारण स्टँडर्ड डिडक्शन्स हे 12 लाखावरती 75,000ला होते. आधी 50,000ला होते, आता वाढवून 75,000ला आहे. तर मग आता ज्यांची सॅलरी 12,75,000पर्यंत आहे अशा सर्व मंडळींना TDSचं जे डिडक्शन आहे न्यू टॅक्स रेजिम अंतर्गत ते आता दिसणार नाही. हा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आहे, म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये आता खेळता पैसा वाढणार आहे. ठीक आहे, हा पैसा आपल्याला GDP वाढवण्यामध्ये मदत करेल. महाराष्ट्रानं स्वप्न बघितलेलं आहे मॅग्नेटिक महाराष्ट्र, किंवा मग भारतानं स्वप्न बघितलेलं आहे 2047 पर्यंत आपल्याला प्रगत राष्ट्र व्हायचं आहे. त्याच्यातला जो क्वांटिटेटिव्ह मेजर आहे की आपला GDP वाढला पाहिजे. जर GDP वाढला पाहिजे तर लोकांचा खर्च जो आहे तो पण वाढला पाहिजे. हे त्याच्याकडचं वळतं एक महत्त्वाचं पाऊल आहे. मिडल क्लासला खूप महत्त्वाच्या प्रमाणामध्ये टार्गेट केलं गेलेलं होतं. फेब्रुवारीमध्ये जेव्हा अर्थसंकल्प आला तेव्हा अर्थसंकल्पाच्या आदल्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संसद भवनाच्या बाहेर उभे राहिलेले होते आणि त्यांनी तिथनंच घोषणा केलेली होती की हे बजेट मिडल क्लाससाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि बजेटच्या शेवटी निर्मला सीतारामन यांनी जे खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली की 12,75,000 हे जे सॅलराईड इन्कम आहे सॅलराईड लोकांचा, तर त्यांच्यावरती TDS नाही आहे. असे भरपूर बदल होतात आहेत जे तुमच्या माझ्या लाईफवरती इम्पॅक्ट पाडणार आहेत. एक एक करून आपण त्यांचा अभ्यास करूया. तर बघा, सुधारित उत्पन्नाचा जो कर संरचना आहे ती 4 लाखांपर्यंत तुम्हाला 0% कर आहे, 0%. याच्या पुढे जेव्हा आपण जातो तेव्हा नवीन टॅक्स प्रणालीमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की बाबा रे 12,75,000, हे बघा इथे माफक वजावटीतली वाढ, स्टँडर्ड डिडक्शन जे 50,000 होतं ते 75,000 करण्यात आलेलं आहे. 12,75,000पर्यंत कोणालाही ज्यांचं इन्कम असेल त्यांना टॅक्स लागणार नाही. त्याच्या पुढचा असेल तर मात्र आता हे टॅक्स स्लॅब्स जे आहेत ते फॉलो होतील. जुनी कर प्रणाली यात कोणतेही बदल नाही आहे. करदाते आपल्या सोयीनुसार नवीन आणि जुनी कर प्रणाली निवडू शकतात, पण ते तुम्ही एकदा स्विच होऊ शकता ते इकडनं तिकडं किंवा तिकडनं इकडं. त्यासाठी आता CM मंडळींकडं खूप सारे सॉफ्टवेअर्स आलेले आहेत, ते तुम्हाला त्याच्यात टाकून लगेच सांगू शकतात की तुम्ही कुठे राहायला पाहिजे. पुढे जाऊया.
नेक्स्ट, एक प्रोव्हिजन पण महत्वाची आहे, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी ही प्रोव्हिजन महत्वाची. ज्येष्ठ नागरिक, केंद्र सरकारनं अर्थसंकल्पामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS कपात दुप्पट केलेली आहे. जी आधी 50,000 होती ती आता 1 लाखांपर्यंत नेलेली आहे. म्हणजे आता या मंडळींना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर जमीनदारांनाही मोठा दिलासा दिलेला आहे. भाड्याच्या उत्पन्नावरती जो TDS आहे तो 2.4 लाखांवरनं 6 लाखांपर्यंत नेण्यात आलेला आहे. नेक्स्ट, विमा एजंट्सला दिलासा मिळणार आहे. जर तुमचं कमिशन, विमा एजंट्सचं कमिशन हे 15,000 रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर TDS कापला जात होता, मात्र आता त्याची मर्यादा ही 20,000पर्यंत स्ट्रेच केलेली आहे. परिणामी लहान विमा एजंट्सला आता कर भरावा लागणार नाहीये. त्यांचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न आता वाढणार आहे. हा फायदा आहे सगळ्याचा सगळा. ऑनलाईन गेमिंगसाठी नवीन नियम आलेले आहेत. तुम्ही समजा ऑनलाईन गेमिंग करतात, आता IPL चालू आहे, म्हणजे आता ह्याच्यावरती बरेच मुद्दे जे आहेत ते डिस्कशनचे आहेत, वादाचे आहेत, मला त्याच्यात काय पडायचं नाही. त्यातनं जर समजा काही मंडळी पैसे कमवत असतील तर व्हायचं काय, एकूण जिंकलेली जर रक्कम 10,000पेक्षा जर जास्त नसेल तर TDS कापला जाणार नाही. म्हणजे जर 8,000 रुपये जिंकले परंतु जिंकलेले पैसे 10,000पेक्षा कमी आहे तर तुमच्यावरती कोणताही TDS आकारला जाणार नाही, टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स होणार नाही, पैसे कापले जाणार नाही, डायरेक्ट तुम्ही जे जिंकलेले पैसे ते तुमच्या अकाउंटला येतील. तो जे असे मंडळी आहेत जे ऑनलाईन गेमिंगवरती आधारित आहे त्यांच्यासाठी हे भारी झालेलं आहे. आता ज्याच्यात कॉमन इंडियन मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करतोय mutual funds आणि शेअर बाजार, मी रिकमेंड करेल की उलट आत्ता जेव्हा शेअर बाजार पडलेला आहे किंवा जे लोकांना इन्व्हेस्टमेंट माहिती नाही येते, तुमच्याकडनं जर कोविड चुकला असेल तर आत्ता बेस्ट टाइम आहे इन्व्हेस्टमेंट करण्याची, कारण मार्केट पडलेल्या अवस्थेत आहे. मार्क माय वर्ड्स, पुढल्या 6 महिन्यांमध्ये मार्केटवरती गेलेला असेल आणि आत्तापर्यंतचा ट्रॅक रेकॉर्ड आहे, मार्केट जेवढं खाली पडतं ना त्याच्यापेक्षा दुपटीनं बाउन्स बॅक करतं. म्युच्युअल फंड्समध्ये बऱ्याच लोकांनी mutual funds अकाउंट बंद करून टाकलेले आहेत. मी तर उलट सांगेल की आता त्यांनी म्युच्युअल फंड्समध्ये डबल युनिट परचेस करावे. रिझन, स्वस्तात भेटतंय ना. एक उदाहरण देतो, आज सोनं काहीतरी 90,000 रुपये 10 ग्रॅमला भेटतात, 10 ग्रॅमला 90,000 रुपये तुम्हाला मोजावे लागतात. जर तुम्हाला कोणी असं म्हणाल की नाही ते 10 ग्रॅम सोनं मी तुला 40-45 हजारातच देतो, तुम्ही घ्याल का?
तुम्ही लगेच म्हणाल हा मी तर रेडी आहे. अशीच परिस्थिती आता शेअर मार्केट आणि म्युच्युअल फंडची. खूप चांगले शेअर्स हे आता अर्ध्या भावात मिळतात आहेत, बाय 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 कॅटेगरीमध्ये आहे. तर आता म्युच्युअल फंड आणि स्टॉक मार्केटसाठी महत्त्वाची न्यूज ते म्हणजे आता म्युच्युअल फंड आणि शेअर बाजारातून मिळणाऱ्या लाभांशावरती सवलत देण्यात आलेली आहे. 5,000 रुपयांपेक्षा जास्त लाभांश असल्यावर TDS कापला जात होता, परंतु आता त्याला 10,000 नेलेलं आहे. ठीक आहे, याचा अर्थ तुम्हाला 10,000 रुपयांपर्यंत लाभांश आला तर त्यावरती कोणताही कर कापला जाणार नाही. दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे बँकिंग आणि डिजिटल व्यवहार. MAB म्हणजे मंथली अकाउंटमध्ये तुम्हाला काही बॅलन्स मॅनेज करायचा आहे. MAB monthly account balance, average balance तेवढा असलाच पाहिजे. तो आता काही खात्यांना सांगण्यात आलेलं आहे, तुमचं खातं कोणतं आहे त्यानुसार तुम्हाला बँकच्या काही गाईडलाईन्स आलेल्या आहेत का, काही ईमेल आलेला आहे का, तो लवकरात लवकर चेक करा. जर तुम्ही ते मेंटेन केलं नाही तर जसं लाडक्या बहीण योजनेमध्ये झालं, खात्यावरती पैसे आले आणि दणकन ते मंथली अकाउंट बॅलन्स मॅनेज केला नाही म्हणून बँकेनेच कट करून टाकले, तर तुमचीही तशी परिस्थिती होऊ शकते, त्यामुळे ते जपा. खात्यानुसार आता तो वेगवेगळा असेल. दुसरं, 1 एप्रिल 2025 पासून लाभांश उत्पन्नावरती TDS सूट मर्यादा वाढवलेली आहे. ते मी तुम्हाला मगाशीच ह्याच्याबद्दलची माहिती दिली. व्यापार आणि आयात निर्यात दर, डिजिटल सेवा कर 6% डिजिटल सेवा कर इक्विलायझेशन लेव्ही रद्द होणार आहे. अमेरिकेतल्या ज्या टेक कंपन्या आहेत ना त्यांना ह्याचा प्रचंड फायदा होईल आणि ऑफकोर्स त्यांची इन्व्हेस्टमेंट सुद्धा त्यामुळं भारतामध्ये वाढेल. अमेरिकेतली जी टेक इंडस्ट्री आहे ती ओपन AI मुळे जास्त खड्ड्यात गेलेली आहे. पहिले तर ChatGPT आलं, त्याला उत्तर म्हणून आपल्या चिनू कांचूने फ्री AI launch करून टाकलं. त्याच्यामुळे इम्पॅक्ट असा झाला की अमेरिकेतल्या ज्या टेक कंपन्या आहेत त्या दणकन डब्यात गेल्या. याचा इम्पॅक्ट इंडियन मार्केटवरती सुद्धा झालेला आहे. तर आपण त्याच्यावरती उपाययोजना म्हणून की 6% डिजिटल सेवा कर इक्विलायझेशन लेव्ही रद्द करून टाकलेली डायरेक्ट, अमेरिकन टेक कंपन्यांना फायदा होईल, परिणामी त्यांच्याकडे आपल्याकडे त्यांची इन्व्हेस्टमेंट पण वाढेल. कर सवलती अमेरिकेतनं येणाऱ्या कृषी उत्पन्नावरती आणि द्रवरूप नैसर्गिक वायूंवरचा कर हा कमी होण्याची शक्यता आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग PSL मध्ये बदल केलेला आहे. PSL मध्ये ट्रान्सजेंडरला ऍड केलेलं आहे, ही एक नवीन महत्वाची बाब आहे. प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग म्हणजे समजा बँकांना दोन रेशोज आहेत, ते आता ते काही एवढे तुमच्या कामाचे नाही, तेवढ्या डीपमध्ये जाण्यात काही उपयोग नाही. आपण असं समजूया, जर बँकांना 100 रुपये आले तर 40 रुपये त्यांना प्रायोरिटी सेक्टर लेंडिंगसाठी ठेवायचे आहेत, अशा लोक ज्यांना गरज आहे. उदाहरणार्थ ॲग्रिकल्चर, याच्यातले 18% पैसे हे ॲग्रिकल्चरसाठी जात असतात.
तर या प्रायोरिटी सेक्टर लेंडिंगमध्ये आता ट्रान्सजेंडरला पण ऍड केलेलं आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं PSL साठी सुधारित धोरणं आणलेली आहे. प्राधान्य क्षेत्रासाठी गृहनिर्माण, अक्षय ऊर्जा ह्यासाठी कर्ज मर्यादा आता वाढवण्यात आलेली आहे. जर तुम्ही घरी पण सोलार पॅनल बसवणार असाल तर बँका तुम्हाला मोठ्या प्रमाणात आता कर्ज देऊ शकतात. कमजोर घटक, विकर सेक्शन यांचा लाभ वाढवला. मी तुम्हाला सांगितलं की विकर सेक्शनमध्ये आता ट्रान्सजेंडर्सला काय केलेलं आहे, ऍड केलेलं आहे. फोकस ऑन रिन्युएबल एनर्जी, 35 कोटी for new energy based power generation, for new renewable energy based public utilities. जर समजा एखादी कंपनी आहे जिला स्ट्रीट लाइटिंग म्हणजे रस्त्यावरती लाईट, रिमोट विलेजेसमध्ये इलेक्ट्रिफिकेशनसाठी काम करायचंय, तर 35 कोटी रुपयांपर्यंतचं फंडिंग दिलं जाऊ शकतंय प्रायोरिटी सेक्टर लेंडिंगमध्ये. बँकेकडे पैसे आले, बँक डायरेक्ट कंपनीला ते पैसे देतील की तुम्हाला जर स्ट्रीट लाइटिंग करायचंय रिमोट विलेजेसमध्ये, तुम्हाला जर समजा इलेक्ट्रिफिकेशन द्यायचंय, 35 कोटी रुपये घेऊन जा आमच्याकडनं, आणि हे पैसे प्रायोरिटी सेक्टरमध्ये ठेवले जातील. म्हणजे बँका स्वतःहून त्या लोकांना म्हणणार आहे की आम्हाला आमचे टार्गेट्स कंप्लीट करायचे, घ्या बाबा तुम्ही हे पैसे. एखाद्याला जर समजा इंडिव्हिज्युअल हाऊसहोल्ड म्हणजे घरी सोलार पॅनल बसवायचे तर 10 लाख रुपयापर्यंतचं लोन बँक उपलब्ध करून देईल आणि हे सुद्धा प्रायोरिटी सेक्टर लेंडिंगमध्ये असणार आहे. नेक्स्ट, स्थावर मालमत्ता, रिअल इस्टेट व्यवहार. 1 एप्रिल 2025 नंतर मालमत्ता विकल्यास कर लाभ मिळू शकतोय. भांडवली नफा कर, कॅपिटल गेन टॅक्स 2025-26 आर्थिक वर्षात लागू होईल, त्यामुळं कर नियोजनासाठी जास्त वेळ मिळेल. आता हे सगळेच्या सगळे प्रॉब्लेम्स आहेत. मी जे कोणी ह्या वर्षामध्ये मालमत्ता विकतात आहेत किंवा विकत घेतात आहेत, अशांनी जरा आधी CA शी बोलणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण कॅपिटल गेनवरती गव्हर्नमेंट खूप जास्त फोकस्ड आहे. तर हे काही महत्वाचे बदल आहेत जे या वर्षामध्ये होणार आहेत. हे येणारं जे आर्थिक वर्ष आहे ते तुम्हाला सुखासमाधानाचं, समृद्धीचं जावो, तुमच्या डोक्यावरचा कर्जाचा ओझा कमी हो, अशीच प्रभूचरणी प्रार्थना. परत एकदा तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि मी इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाच्या असतील. आपण असेच काही आर्थिक गोष्टींवरचे जे सेगमेंट्स आहेत ते घेऊन येऊया आपल्या चॅनलवरती. तुम्हाला इथे बघायला आवडतील का तर नक्की कळवा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.